मी हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई, पुणे, ठाणे इतर शहरासह राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर काही भागात जलमय परिस्थिती निर्माण झाली आहे. रेल्वे सेवाही विस्कळीत झाली आहे. जागोजागी रस्त्यावरती ट्रॅफिक जामची समस्या, धरणे देखील तुडुंब भरून वाहताना दिसत आहेत. काही महत्त्वाचं काम असेल तरच बाहेर पडावे, अन्यथा पडू नये असे सरकारकडून सांगण्यात आले आहे.
आले ते येते, गाडी येते.
सांगितली का गाडी?
हो, गाडी सांगितली. आमदार.
ते जाऊ द्या हो, जीव महत्वाचं आहे.
देणार आहेत आता नवीन.
मदत पाठवा.
वाट लावलं काय?
घ्या याला, घ्या याला. ऐकतच नाही तो.
Bureau report, HN Network.